गल्लोगल्ली इंजिनियर झालेत आणि त्याच्यामुळे इंजिनिअरिंगमध्ये नोकऱ्या नाहीत असं तुम्ही ऐकताय का? परंतु असं नाहीये मित्रांनो. आज आपण अशा विद्यार्थिनीसोबत आहोत, प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज लोणी या ठिकाणची विद्यार्थी आहे श्वेता वाणी आणि हिला आता रिसेंटलीच काही दिवसांपूर्वीच तिला 10 लॅक पर ॲनमचं package मिळालंय. तर आज आपण तिच्यासोबत गप्पा मारणार आहेत. सो सुरुवातीला तुझं खूप खूप स्वागत श्वेता. तर Shweta, तुझ्यासाठी एक पहिला प्रश्न असा आहे की 10 लाखाचं package भेटल्यानंतर कसं वाटतंय?
Thank you. सर, खरं म्हणजे 10 लाखाचं package भेटून खूप आनंद होतोय. आपलं प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज हे ग्रामीण भागात मोडतं, त्यामुळे ग्रामीण भागात असूनसुद्धा एवढं 10 लाखाचं package भेटणं हे खरं म्हणजे खूप अभिमानास्पद गोष्ट आहे आणि कॉलेजसाठी पण आणि माझ्यासाठी.
अरे वा, बढिया. सो सिम्पल आहे की तुला एवढं छान package भेटलंय, मग हे छान package भेटण्यासाठी तू किती प्रयत्न केले होतेस आणि तुला या ठिकाणी कॉलेजनी काय काय सहकार्य केलंय प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेजने?
हां सर, मला असं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये एक गैरसमज तयार झालेला आहे की interview तयारी ही लास्ट इयरला येऊन करायची असते. बट कॉलेज आपलं प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज हे कॉलेज फर्स्ट इयरपासून तर लास्ट इयरपर्यंत विद्यार्थ्यांना aptitude training, soft skill training. Main point म्हणजे जेव्हा आपण interview देतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कम्युनिकेशन स्किल येते आणि कम्युनिकेशन स्किल जर लॅक झालं तर भरपूर वेळा असं होतं की आपल्याला नॉलेज असूनसुद्धा आपलं ते इंटरव्ह्यूवरपर्यंत पोहोचत नाही आणि त्याच्यामुळे सिलेक्शन होत नाही. पण मला असं वाटतं की फर्स्ट इयरपासून आम्हाला जी ट्रेनिंग दिली त्यामुळे मला खूप सारं त्या खूप हेल्पफुल झालं आणि त्याच्यामुळे माझी लास्ट इयरला इथे प्लेसमेंट झाली.
ओके. सो फर्स्ट इयर पासून तुला जे ट्रेनिंग दिलं गेलं, काय नेमकं एक्झॅक्टली ट्रेनिंग दिलं गेलं होतं?
सर, ट्रेनिंगमध्ये aptitude training, soft skill training. ॲप्टिट्यूडमध्ये पहिल्यांदा MCQ based test होती आमची फर्स्ट राऊंडला. त्याचं पहिल्यांदा सेशन घेतलं गेलं. ते पण 10 दिवसाचं सेशन, प्रत्येक टॉपिकवर एक एक दिवस आम्हाला जवळपास 2-2 तास एका एका टॉपिकवर सेशन घेण्यात आलं.
क्या बात है,
त्याच्यानंतर टेस्ट, त्याच्या मॉड्यूल टेस्ट दिल्या आम्हाला. त्यानंतर communication skill, soft skill training, ज्याच्यामध्ये ग्रुप डिस्कशन राऊंड येतो. भरपूर वेळा असं होतं की आपण बोलू शकत नाही, पण ह्या सगळ्या ट्रेनिंगमुळे आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या.
क्या बात है, क्या बात है. सो म्हणजे हे सॉफ्ट स्किल झालं, कम्युनिकेशन ट्रेनिंग झालं आणि तू म्हटले की ॲप्टिट्यूड टेस्ट, याच्यामुळे तुला त्याचा फायदा आला. सो आता तुझी ब्रँच होती IT, right?
IT.
So IT मध्ये अशा कोणत्या प्रॅक्टिकल गोष्टी तू शिकलीस ज्यामुळे तुला ही नोकरी मिळण्यासाठी फायदा झालाय?
सर, ITमध्ये आजकाल सगळेजण फुल स्टॅक डेव्हलपर बनतात, पण मला असं वाटतं की आजकाल सगळेजण म्हणजे सगळ्यांनी बिग डेटा या गोष्टींकडे वळलं पाहिजे. मग आम्हाला स्टार्टिंगपासून HTML, CSS, JavaScript ह्या सगळ्या technology शिकवल्या गेल्या, पण त्याच सोबत मी स्वतःहून वेगवेगळ्या technology जसं की डेटा स्ट्रक्चर, ह्या सगळं पण मी स्वतःहून पण शिकत होते.
म्हणजे अगदी बरोबर, म्हणजे अगदी DSA झालं, डेटा स्ट्रक्चर अल्गोरिथम झालं, त्यानंतर AI झालं, ML झालं, त्यानंतर डीप लर्निंगही आपण म्हणू शकतो.
कॉलेजमध्ये पण हे शिकवलं गेलं. डेटा सायन्स, ML झालं.
Then ज्या पद्धतीने तुम्ही बोललात बिग डेटा, MongoDB, Hadoop, या सगळ्या गोष्टी जर आपण शिकलो तर डेफिनेटली विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल.
Yes sir.
सो या गोष्टींमध्ये कॉलेजने काय काय सहकार्य केलं अपडेटेड technology शिकण्यामध्ये? कारण तुला माहिती आहे, आपण ज्या फील्डमध्ये आहोत IT आणि कॉम्प्युटरमध्ये, तिथे डे टू डे आपली technology चेंज होतीये.
हो सर.
मग यामध्ये कॉलेजकडून तुला काय काय सहकार्य मिळालं?
सर, कॉलेजकडून आम्हाला लेक्चर जे होत होते ते सिलेबस वाईज होत होते, पण प्रत्येक टीचर आपल्या कॉलेजचा हा खूप म्हणजे खूप चांगले आहे की ते प्रत्येक लेक्चरला येऊन काहीतरी वेगळं सांगत होते. परत आमचे सेशन होत होते ज्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजीबद्दल आम्हाला सांगितलं गेलं. AI, ML ह्या नवीन technology आलेल्या आहे, ह्याच्याबद्दल स्टुडंट अजून एवढं अवेअर नाही आहे, पण कॉलेजमध्ये प्रत्येक लेक्चरला म्हणा, आठवड्याला आम्हाला ह्या टेक्नॉलॉजीबद्दल सांगितलं गेलं, ज्याच्यामुळे आम्ही अपडेटेड राहत होतो. अजून माझा प्रोजेक्टसुद्धा मी MLमध्ये बनवलेला आहे, तो त्याच्यामुळे सुद्धा मला ते नॉलेज जे अपडेटेड टेक्नॉलॉजीचं नॉलेज आहे ते मी त्याच्यामध्ये त्याच्यानुसार मी एक सिस्टीम डेव्हलप केली.
ओके. सो आता तू जी सिस्टीम डेव्हलप केली, तू जे बोलते किंवा तुझ्या लास्ट इयरच्या प्रोजेक्टबद्दल आता जो उल्लेख केला, नेमकं काय केलंय तू तुझ्या लास्ट इयरच्या प्रोजेक्टमध्ये?
सर, माझ्या लास्ट इयरच्या प्रोजेक्टमध्ये मी स्ट्रेस डिटेक्शन सिस्टीम आहे, म्हणजे आजकाल तुम्ही बघितलं असेल की सगळे जे स्टुडंट राहतात ते स्ट्रेस खूप घेतात आणि त्याच्यामुळे ते वेगवेगळे डिसिजन घेतात जे त्यांच्यासाठी चांगले नसतात.
बरोबर.
पण माझी जी म्हणजे मी जी सिस्टीम बनवली, आम्ही ग्रुपमध्ये बनवला प्रोजेक्ट, त्याच्यामध्ये फेसच्या एक्सप्रेशनवरून किंवा मग आपले जे फिजिओलॉजिकल पॅरामीटर्स राहतात, म्हणजे जसं की हार्ट रेट झाला, ब्लड प्रेशर झालं, ह्या सगळ्या गोष्टीवरून आमचं जी सिस्टीम आहे ती स्ट्रेस डिटेक्ट करते फेशियल एक्सप्रेशनवरून.
हम्म हम्म हम्म. म्हणजे you are using face recognition model for face detection.
हां, त्याच्यामधून स्ट्रेस डिटेक्ट केला जातो आणि जे फिजिओलॉजिकल पॅरामीटर म्हणजे हार्ट रेट वगैरे त्याच्यावरून आपला स्ट्रेसची लेवल किती, मीडियम आहे, हाय आहे, लो आहे हे सांगितलं.
Okay. म्हणजे आता समजा एखादा व्यक्ती डिप्रेशनमध्ये चाललाय, so you can assume that की हा डिप्रेशन, म्हणजे तुम्हाला ते कळून जात आहे.
depression, हां, डिप्रेशन.
म्हणजे बघायला गेलं ना मित्रांनो, ज्या वयामध्ये मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत, त्या वयामधलेच मुलं आज डिप्रेशन कसं कॅल्क्युलेट केलं जातं, कसं ओळखलं जातं, हे फक्त फेसला रिकॉग्नाइज करून ओळखायला लागलेत. आणि असे project Pravara rural engineering college Loni या ठिकाणी होत आहेत. खरंच ही गोष्ट खूप दाद देण्यायोग्य आहे.
हो सर.
सो यामध्ये तुला कोणी इन्स्पायर केलं? ही आयडिया तुझ्या मनामध्ये कशी आली?
सर, आयडिया आपण आसपासचे लोक बघतोच की जे स्ट्रेसमुळं आपण इंडियाचा जो यूथ आहे, तो मला असं वाटतं की 90 to 95% सगळेच लोक स्ट्रेस घेतात.
घेतात.
आणि त्याच्यामुळे माझ्या डोक्यात ही आयडिया आली की जर आपण अशी जर सिस्टीम काढली तर आमची सिस्टीम फक्त हे स्ट्रेस डिटेक्ट नाही करीत, तर स्ट्रेस जर हाय असेल तर त्याच्यासाठी खाली भरपूर साऱ्या गोष्टी रेकमेंडेट करतं, जसं की डॉक्टर ची अपॉइंटमेंट वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा सांगतं. सो ती हेल्पफुल असती आणि त्यामुळे मी ही system.
Very nice, very nice. So Shweta, तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीद्वारे जे काही तुम्ही PREC Loni या ठिकाणी जे एज्युकेशन कंप्लीट केलं, या एज्युकेशनमधून तुम्हाला जो अनुभव होता तुम्ही तो शेअर केला, परंतु हे जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना IT कॉम्प्युटरमध्ये करिअर करायचं आहे त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन द्याल आणि खास करून प्रवरामधून तुम्ही जे काही शिकलात किंवा प्रवरा त्यांच्या करिअरमध्ये कशी हेल्प कराल त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
सर, मला असं वाटतं की आता सध्या सगळ्यांना असं वाटतं की IT computer he branch आता मागे पडत चालली, बाकी ब्रांचेसला ॲडमिशन घेऊ. पण मला असं वाटतं IT कम्प्युटरची जनरेशन कधीच बदलणार नाही. ही technology अजून डेव्हलप होईल. जर नवीन नवीन स्टुडंटनी नवीन नवीन विचार केले पाहिजे, नवीन नवीन डोकं लावलं पाहिजे, आपण वेगवेगळ्या सिस्टीम बनवू शकतो. Computer हे खूप फास्ट आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला असं यूथ पाहिजे नाही किंवा असा विचार पाहिजे नाही की जो दुसऱ्यांच्या डोक्यात नाही आला किंवा मग जी कल्पना दुसऱ्यांच्या डोक्यात नाही आली, त्याच्यामुळे आपण नवीन काहीतरी बनवू शकतोय. Computer ITला कधीच स्कोप त्याचा कमी होणार नाही आहे. सो आणि अजून एक की ग्रामीण भागात असूनसुद्धा कॉलेजनी, ह्या कॉलेज म्हणजे प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेजने आम्हाला खूप मदत केली. फर्स्ट इयरपासून तर लास्ट इयरपर्यंत, कोरोनाच्या काळातसुद्धा की जेव्हा सगळे लोक घरी बसलेले होते, कॉलेजचे आमचे ऑनलाईन लेक्चर होते ते, त्या काळातसुद्धा कॉलेजनी म्हणजे टीचर्सनी खूप सारा सपोर्ट केला, आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सांगत गेले. आणि कोरोनाच्या नंतरसुद्धा की जेव्हा सगळ्यांना असं वाटत होतं की आता म्हणजे शिकणं खूप हे झालं होतं, तरीसुद्धा कॉलेजने आम्हाला खूप सपोर्ट केला आहे.
Okay, thank you so much Shweta, तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल आणि तुम्ही जे विद्यार्थ्यांना गायडन्स केलं त्याबद्दल thank you.
Thank you.